नमस्कार, अध्यात्म मराठी या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय आहे मॉडर्न सासू. विचार बदला, देश बदलेल. मुलाचं केलं लग्न, लग्नात सगळ्यांची हौसमौज झाली. मुलाचं केलं लग्न, लग्नात सगळ्यांची हौसमौज झाली आणि उंबऱ्यावरचं माप ओलांडून मॉडर्न सून घरात आली. लग्नानंतर सुनेला पहिल्याच दिवशी झाला उठायला उशीर. लग्नानंतर सुनेला पहिल्याच दिवशी झाला उठायला उशीर. असू देत, लागेल सवय, सासू बोलली देत सुनेला धीर. सून स्वयंपाक करायला गेली तोही धड येईना. सून स्वयंपाक करायला गेली तोही धड येईना. नवीनच तो तिचा संसार, तिला काही हँडल होईना. बघून मॉडर्न सुनेची अवस्था सासू पडली विचारात. बघून मॉडर्न सुनेची अवस्था सासू पडली विचारात. काळ बदलतोय, काळ बदलतोय, नुसतं बोलून नाही चालणार. आता तिला शिकवायला व समजून घ्यायला आपल्यालाही विचाराने जरा मॉडर्न व्हायला लागणार. नवीनच लग्न झालं म्हणून सून नेसू लागली साडी. नवीनच लग्न झालं म्हणून सून नेसू लागली रोज साडी. पण साडीत काम करताना तिची धांदल उडाली भारी. सासूने तिची होणारी धांदल घेतली रोज पाहून. सासूने तिची होणारी धांदल घेतली रोज पाहून. मग स्वतःच म्हणाली, राहू दे ती साडी, तू घालत जा आपला गाऊन. घरातील किराणा भरायला म्हणून पैसे देऊन सुनेला मॉलला पाठवली. घरातील किराणा भरायला म्हणून पैसे देऊन सुनेला मॉलला पाठवली, तर सामान आणले थोडे आणि कपडे व कॉस्मेटिकच जास्त घेऊन आली. सासू हे बघून करू लागली विचार. सासू हे बघून करू लागली विचार. पुढच्या वेळेस पैशासोबत सामानाची यादीच दिली तिच्या हातात, तर सून बरोबर करून आली की हो किराणा बाजार. सून म्हणाली एक दिवस, सासूबाई करू का हो जॉब, माझ्या शिक्षणाचा होईल उपयोग चांगला. सून म्हणाली एक दिवस, सासूबाई करू का हो जॉब, माझ्या शिक्षणाचा उपयोग होईल चांगला. मी म्हणाले कर. तिच्या इच्छेचा ठेवला गेला मान आणि माझ्याही मुलाला दोन पैशाचा हातभार लागला. सून जॉबला जाताना जायची थोडंफार काम करून. सून जॉबला जाताना जायची थोडंफार काम करून. बाकीचं काम सुनेच्या मागे सासू घ्यायची मग आवरून.
ते बघून सून खंत करू लागली. ते बघून सून खंत करू लागली. मग सासूच्या मदतीला तिने एक मदतनीस नेमली. मार्च एंडिंग आले, कामाचा पडला ताण. मार्च एंडिंग आले, कामाचा पडला ताण. पडलेला चेहरा घेऊन सून घरी आली. सासूने बघून तिची अवस्था हातात दिली पोथी, म्हणाली, घे ही वाच. घालवले तिचे सगळे टेन्शन. या निमित्ताने तिला अध्यात्माची ओळख करून दिली. संसार सुरळीत सुरू होता दोघांचा. मध्येच मुलाचं आणि सुनेचं कशावरून तरी खटकलं. संसार सुरळीत सुरू होता दोघांचा. मध्येच मुलाचं आणि सुनेचं कशावरून तरी खटकलं. अरे मुली येतात आईबाप सोडून, त्यांचं बदलतं पूर्ण जग, तूच जरा घे समजून, असं म्हणून सासूने मुलालाच बजावलं. एकदा अशीच आली सून कामावरून थकून, म्हणाली, आई आलाय आज कंटाळा, जेवण बनवायला किचनमध्ये इच्छा होत नाही जायची. एकदा अशीच आली सून कामावरून थकून, म्हणाली, आई आलाय आज कंटाळा, जेवण बनवायला किचनमध्ये इच्छा होत नाही जायची. सासू म्हणाली, राहू दे बनवायचं, व्हायचं असं एखाद दिवस, आज बाहेर जाऊ जेवायला, हॉटेलच्या जेवणाची चव तरी आपण कधी चाखायची. बघता बघता सून सगळं हँडल करू लागली. बघता बघता सून सगळं हँडल करू लागली. धुणं भांडी केर काढून दारात रांगोळी पण काढायला लागली. सासूला झाला आनंद, सासू झाली निश्चिंत. सासूला झाला आनंद, सासू झाली निश्चिंत. आता सून सगळं हँडल करते हे बघून तीही देवदर्शनाला जाऊ लागली. घर ऑफिस घर ऑफिस, रोज रोज त्याच रुटीनचा आला सुनेला एक दिवस कंटाळा. घर ऑफिस घर ऑफिस, रोज रोज त्याच रुटीनचा आला सुनेला एक दिवस कंटाळा. सासू म्हणाली, मार आज सुट्टी ऑफिसला, चल जाऊ आपण मूवी बघायला. सुनेला घेतलं समजून, तिचा संसार हळूहळू तिच्याच हाती सुपूर्त केला. आता काळजी नव्हती तिला कसलीच. सुनेला घेतलं समजून, तिचा संसार हळूहळू तिच्याच हाती सुपूर्त केला. आता काळजी नव्हती तिला कसलीच. सुनेला न समजून घेता जर तिच्या काढत बसली असती चुका, तर मी सून आणि मुलाने बायको गमावली असती. दिवसांमागून दिवस सरत गेले. सासू सुनेची आता चांगली जमली होती गट्टी. दिवसांमागून दिवस सरत गेले. आता सासू सुनेची चांगलीच जमली होती गट्टी. सून म्हणाली, मी मागच्या जन्मी असे कोणते पुण्य केले जी ह्या जन्मी मला ही सासू भेटली.